तुम्हाला तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे का? तोही कमी गुंतवणुकीत आणि जास्त नफा मिळवणारा? तर कुक्कुटपालन हा व्यवसाय तुमच्यासाठी योग्य आहे. पण अनेक लोक चुकीच्या पद्धतींमुळे तोट्यात जातात. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 100% यशस्वी कुक्कुटपालन कसे करायचे, खर्च, नफा, सरकारी योजनांविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ अखेरपर्यंत पहा आणि मोठ्या प्रमाणात पैसे कमावण्यासाठी तयार व्हा. कुक्कुटपालन म्हणजे काय? कुक्कुटपालन म्हणजे अंडी किंवा मांस उत्पादनासाठी कोंबड्या आणि इतर पक्ष्यांचे संगोपन करणे. भारतात प्रामुख्याने दोन प्रकार प्रसिद्ध आहेत. एक, ब्रॉयलर, ज्यांचा वापर मांसासाठी केला जातो. फक्त 40 ते 45 दिवसांत विक्रीसाठी तयार होतात. दोन, लेयर, ज्यांचा उपयोग अंडी उत्पादनासाठी केला जातो. एक लेयर कोंबडी वर्षाला सुमारे 300 पेक्षा जास्त अंडी देते. व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक गोष्टी. योग्य जागेची निवड. शहरी किंवा ग्रामीण भागातही हा व्यवसाय सुरू करता येतो. 1000 पक्ष्यांसाठी किमान 1 गुंठा जागा लागेल. योग्य जाती निवडा. ब्रॉयलर मांस उत्पादन, लेयर्स अंडी उत्पादन, देशी जाती कमी खर्चात जास्त टिकाऊपणा. शेड आणि वातावरण नियंत्रण. शेड हवेशीर आणि स्वच्छ असावा. उष्णता नियंत्रित ठेवा. 25 ते 30 डिग्री सेल्सिअस उत्तम तापमान आहे. जोरदार वारा, उष्णता आणि थंडी यापासून संरक्षण द्या. भांडवल आणि खर्च. 1000 कोंबड्यांसाठी प्रारंभिक खर्च 50,000 रुपये ते 1 लाख रुपये. मुख्य खर्च: पिल्ले 30 ते 40 प्रति पिल्लू, खाद्य 1.5 ते 2.5 केजी प्रति पक्षी, लसीकरण आणि औषधे, शेड आणि उपकरणे. ब्रॉयलर कोंबडी 40 ते 45 दिवसांत 2 ते 2.5 किलो वजनाची होते. बाजारातील दर 100 ते 150 रुपये प्रति किलो. 1000 कोंबड्यांमधून प्रति बॅच 20,000 रुपये ते 50,000 रुपये नफा मिळू शकतो. यशस्वी होण्यासाठी पाच महत्त्वाच्या टिप्स. एक, गुणवत्तापूर्ण जाती निवडा. विश्वासार्ह पुरवठादारांकडून पिल्ले घ्या. दोन, खाद्य व्यवस्थापन करा. दर्जेदार खाद्य द्या, त्यामुळे वजन वाढेल. तीन, शेड स्वच्छ ठेवा. रोग टाळण्यासाठी स्वच्छता महत्त्वाची आहे. चार, मार्केटिंग प्लॅन तयार ठेवा. हॉटेल्स, व्यापारी आणि स्थानिक बाजारपेठेवर लक्ष केंद्रित करा. पाच, सरकारी योजनांचा लाभ घ्या आणि पशुसंवर्धन विभागाच्या योजनांचा फायदा घ्या.
मार्केटिंग आणि विक्री. थेट व्यापाऱ्यांना किंवा स्थानिक हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, सुपरमार्केटमध्ये पुरवठा करा. सोशल मीडिया आणि व्हॉट्सॲपद्वारे विक्री वाढवा. ऑनलाईन मार्केटप्लेसवर विक्री करण्याचा विचार करा. सरकारच्या योजना आणि फायदे. नाबार्ड आणि पशुसंवर्धन विभागाकडून सबसिडी मिळू शकते. अंतर्गत कर्ज योजनांचा लाभ घ्या. पंतप्रधान रोजगार योजना आणि मुद्रा लोन उपलब्ध आहे. तर मित्रांनो, कुक्कुटपालन हा एक नफा देणारा व्यवसाय आहे. तुम्हीही तो सुरू करू शकता आणि यशस्वी होऊ शकता. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. अजून असेच फायदेशीर व्यवसाय जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.